मित्रांनो नमस्कार. <clears throat> मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून दिल्ली आणि पुणे दोन्ही शहरं एका वेगळ्या कारणानं चर्चेत आहेत आणि ते कारण खास करून UPSC संदर्भात महत्त्वाचं आहे. खास करून सुरुवातीला पूजा खेडकर प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र आणि त्यानंतर देशामध्ये सुद्धा बरेच हादरे बसले. प्रशासकीय क्षेत्रामध्ये आणि एकंदरच पूर्ण समाजामध्ये पहिल्यांदाच हे समजलं की UPSCला सुद्धा फसवल्या जाऊ शकतं आणि हा धक्का फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी खूप मोठा धक्का आहे. तो धक्का पूर्णपणे, आपण म्हणतो ना, जोर का धक्का धीरे से लगे, तर तसा तो पूर्णपणे पचायच्या आधीच दिल्लीतलं राहू IASच्या बिल्डिंगमधलं 3 मुलांच्या मृत्यूचं अत्यंत दुर्दैवी प्रकरण घडलं. हे अतिशय दुःखद आहे. UPSCमध्ये UPSCसाठी अभ्यास करण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या राज्यांमधून हजारो लाखो विद्यार्थी, त्यांचे पालक खूप मोठ्या आशेनं आपल्या विद्यार्थ्यांना दिल्लीसारख्या शहरामध्ये पाठवतात. उद्देश हा असतो की त्या ठिकाणी विद्यार्थी गेल्यानंतर अतिशय चांगल्या दर्जाचं मार्गदर्शन त्यांना त्या ठिकाणी मिळेल, चांगल्या दर्जाच्या सुविधा त्यांना त्या ठिकाणी मिळतील, त्यासाठी हे सगळे लोक लाखो रुपये खर्च करतात. आणि सेम तशीच सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये MPSCचा अभ्यास करण्यासाठी पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांची आहे. मात्र खरी परिस्थिती काय आहे, जर आपण ही खरी परिस्थिती समजून घ्यायचा प्रयत्न केला तर हे अत्यंत धक्कादायक वास्तव आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी रिॲलिटी आहे ही रिॲलिटी पूर्णपणे बघणार आहे की किती भयानक वास्तव आहे. आपल्याला हे जे गोड गोड चित्र रंगवलं जातं, एकदम गुडी गुडी ज्याला आपण म्हणतो असं जे दाखवलं जातं की दिल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं मिळतं तसं मिळतं, पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला असं मिळतं तसं मिळतं, तर ह्या सगळ्या परिस्थितीला ह्या सगळा जो बुरखा आहे, हे सगळं जे काही वरून घातल्या जाणारं नकली पांघरूण आहे, हे नकली पांघरूण आपल्या आजच्या व्हिडिओनं टराटरा फाडल्या जाणार आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगतोय की हे मी फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून इकडून तिकडून माहिती जमा करून व्हिडिओ बनवत नाहीये. माझ्या आयुष्यातली मागची जवळजवळ 15 वर्ष ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी घातलेली आहेत. 2007मध्ये मी पहिल्यांदा MPSC UPSCच्या अभ्यासासाठी पुण्यामध्ये ॲज अ स्टुडंट म्हणून आलो होतो. त्यानंतर 2008मध्ये मी दिल्लीला सुद्धा ॲज अ स्टुडंट म्हणून त्या ठिकाणी UPSCच्या अभ्यासासाठी गेलो होतो आणि त्यानंतर वेगवेगळ्या वेगवेगळ्या अँगलनं मी ह्या सगळ्या परिस्थितीशी निगडीत आहे, कंटिन्युअसली निगडीत आहे. त्यामुळं ही सगळी वास्तव परिस्थिती तुम्हाला सांगितली पाहिजे असं मला मनापासून वाटलं. मित्रांनो, जेव्हा महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही एखाद्या ग्रामीण भाग असेल, थोडा निमशहरी भाग असेल, शहरी भाग असेल, तिथल्या विद्यार्थ्याला असं वाटतं की मला MPSC किंवा UPSCचा अभ्यास करायचा आहे, अधिकारी व्हायचा आहे, देशाच्या प्रशासनामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका मला बजावायची आहे, हे साहजिक असतं. त्यांना ते स्वप्न लुभावत असतं. एक ग्लॅमर आहे MPSC UPSCला. जे काही त्याचे वेगवेगळे कारणं असतील ते आपण सोडू, परंतु एक जे ग्लॅमर आहे त्या ग्लॅमरमुळं लोकं MPSC आणि UPSC करण्यासाठी, MPSC करण्यासाठी पुण्याकडे आणि UPSC करण्यासाठी दिल्लीकडे आकर्षित होतात. साधारणपणे आपण जर पाहायला गेलो तर पुण्यामध्ये जेव्हा एक विद्यार्थी शिक्षणासाठी येतो, आजची कंडिशन अशी आहे की मिनिमम त्याला 10,000 रुपये महिन्याला खर्च येतो. आणि आपण जरी असं म्हणत असलो की एका वर्षाचा कोर्स असतो, तरी कुठलाही विद्यार्थी आला आणि एका वर्षामध्ये तो सक्सेस होऊन गेला असं होत नाही. सरासरी 80, 85, 90% विद्यार्थी किंवा त्यापेक्षाही जास्त विद्यार्थी हे किमान 2 ते 3 वर्ष, मी किमान म्हणतोय हा, यामध्ये म्हणजे आपण जर जास्तीत जास्त किती वर्ष मुलं राहतात असा जर अभ्यास करायचा प्रयत्न केला तर खूप साऱ्या गोष्टी उघड होतील. म्हणजे 10-10 वर्ष राहणारे पण मुलं आहेत, पण मी सांगतोय तुम्हाला किमान 2 ते 3 वर्ष मुलगा इथे राहतो. म्हणजे साधारणपणे तुम्ही जर अभ्यास केला तर पुण्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला आहे म्हणजे आल्यानंतर क्लासचा खर्च सोडून राहण्या जेवणाचा आणि हे जे इतर खर्च येतात, हा जो खर्च आहे हा कमीत कमी 3.5 ते 4 लाख रुपये खर्च त्याला तो लागतो. आणि हाच खर्च दिल्लीला जेव्हा एखादा विद्यार्थी UPSC करण्यासाठी जातो त्यावेळेस तो खर्च 7 लाखाच्या वर जातो, दुप्पट जातो. कारण तिथं जेवणाचे रेट आहेत तेवढे आणि राहण्याचे रेट तेवढे आहेत. मला आत्ताही आठवतं, मी 2008मध्ये जेव्हा गेलो होतो त्यावेळेस मला त्या ठिकाणी राहणे आणि जेवणाचा खर्च 7,000 रुपये येत होता. आत्ता जर तो तुम्ही खर्च बघितलात, कोणत्याही विद्यार्थ्याला जर तुम्ही विचारलात तर तिथे किमान किमान 10 ते 12 हजार रुपये असे म्हणजे कमीत कमी लागतात. व्यवस्थित राहायचं आहे, 14-15 हजार रुपये कमीत कमी लागतात महिन्याला, क्लासचा खर्च सोडून, इतर बाकीचा खर्च सोडून. हा एवढा मोठा खर्च करून सुद्धा त्या ठिकाणी गेल्यानंतरची सिच्युएशन काय असते? तुम्ही जर का पुण्यामधल्या सदाशिव पेठ, नवी पेठ, नारायण पेठ, डेक्कनचा परिसर, आपला लालबहादूर शास्त्री रस्ता, हे सगळे एरिया जर बघितले, ह्या विद्यार्थ्यांनी हे गजबजलेले आहेत.
पुण्यातले हे एरिया. आणि तुम्ही दिल्लीतला जर विचार करायला गेलात तर दिल्लीमध्ये ओल्ड राजेंद्र नगर आणि इकडे मुखर्जी नगरचा जो भाग आहे, हे एरिया हे जर का तुम्ही बघितले तर अक्षरशः त्या ठिकाणी लाखो विद्यार्थी आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतात. परंतु राहण्याची, जेवणाची जर परिस्थिती बघितली तर त्यांच्या आरोग्याचा अत्यंत गंभीर प्रश्न आज निर्माण झालेला आहे. पुण्यामध्ये पेठांमध्ये जे विद्यार्थी राहतात त्या ठिकाणी जर का एखाद्या वाहिनीनं जाऊन निरीक्षण केलं, बघितलं, मी तर 15 वर्षापासून पाहतो आहे, तर तुम्ही जर बघाल तर त्या ठिकाणी धड हवा घेता येत नाही, श्वास चांगल्या पद्धतीनं घेता येत नाही. पावसाळ्यामध्ये जिथं अत्यंत कुबट वास येतो, हवासुद्धा चांगल्या पद्धतीने येत नाही, सूर्यदेवाचं दर्शन होणं मोठी गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये हे विद्यार्थी लाखो रुपयाचा खर्च करून राहतात. जेवणाची जर तुम्ही अवस्था बघितली तर जे मेसचं जेवण मिळतं, कारण आपण मेसवाल्यांना दोष देऊ शकत नाही, कॉम्पिटिशनमध्ये त्यांनाही जे देता येत नाही, 2 आणि 3 हजार रुपयामध्ये किंवा 3-3.5 हजार रुपयामध्ये हे मेसवाले तरी त्यांना काय देऊ शकणार आहे. आणि त्या ठिकाणी जे मिळतं त्याचा आणि आरोग्याचा, त्याचा आणि सुदृढतेचा कवडीचाही संबंध नसतो. केवळ आणि केवळ यातले बरेचसे विद्यार्थी हे ग्रामीण भागातून आलेले असतात, त्यांची प्रतिकारक क्षमता खूप चांगली असते आणि म्हणून पुढचे 2-4 वर्ष ते सहज तग धरून राहतात. जर शहरातले एसीमध्ये राहणारे विद्यार्थी या ठिकाणी आले तर ते महिन्याभरामध्ये बिमार पडतील. परंतु ह्या 2-3 वर्षाच्या पिरियडमध्ये ह्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर अत्यंत विपरीत परिणाम होतो, आयुष्यभरासाठी त्याच्यावर परिणाम होतो. म्हणजे तुम्ही पैसे खर्च करा, तुमच्या आरोग्यावर आयुष्यभर परिणाम होईल अशा पद्धतीने परिणाम करून घ्या, आणि मिळतं काय तर याच्यातून काही खूप मिळतं अशातला काही भाग नाही, मात्र यातून आपल्याला जे आरोग्याचे दुष्परिणाम होतात ते अत्यंत वाईट होतात. आणि मित्रांनो, जिथं तुमचं आरोग्य चांगलं नाही त्या ठिकाणी तुम्ही चांगलं कसं काय शिकू शकता? दिल्ली असू द्या, पुणे असू द्या. आणि म्हणून आज आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ही परिस्थिती लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरीकडे हे सगळे विद्यार्थी या काही विशिष्ट भागामध्येच एकवटलेले असल्यामुळे काही विशिष्ट प्रकारची गुन्हेगारी सुद्धा या भागामध्ये फोफावलेली आहे. आज तुम्ही पाहता दिल्लीमध्ये राहू IASच्या सेंटरमध्ये जे काही प्रकरण झालं त्याच्यानंतर तिथं दिल्लीमध्ये प्रचंड विद्यार्थ्यांची निदर्शनं होत आहेत. पुण्यामध्ये ही सिच्युएशन व्हायला वेळ लागणार नाही. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी इल्लीगल पद्धतीने वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी खूप सारे लोक, कारण त्यांना पैसे मिळतात त्यातून, आणि खूप इल्लीगल पद्धतीने बांधकामं झालेली आहेत, खूप इल्लीगल पद्धतीने तळघरं असतील किंवा अगदी वरचे जे छत ज्याला म्हणतो आपण स्लॅब असेल त्या ठिकाणी खूप ठिकाणी अवैध पद्धतीने बांधकामं करून हे सगळे प्रकार त्या ठिकाणी सुरू आहेत.
आणि याला कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. कारण आपल्या समाजामध्ये प्रत्यक्ष जीव गेल्यानंतरच आपण थांबणार का, किंवा प्रत्यक्ष लोकांचे जीव गेल्यानंतरच आपण हे सगळं करणार का, याचा विचार करणार का, याचा विचार करण्याची आज आपली वेळ आलेली आहे. मित्रांनो, जेव्हा मी परिस्थिती तुमच्यासमोर मांडतो आहे त्यावेळेस मी तुम्हाला हे सांगतो आहे की हे मी स्वतः बघितलेलं आहे. एवढंच नाही तर माझी संस्था स्वतः दिल्ली आणि पुणे दोन्ही ठिकाणी काम करणारी संस्था आहे आणि तरीही मी तुम्हाला हे सांगतोय, कारण रिअलिटी ही आपण कधीही बघितली पाहिजे. ही रिअलिटी आज जर आपण एक्सपोज नाही केली तर उद्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी तो खेळ आहे आणि विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करून कोणीही आयुष्यात काही साध्य करू शकणार नाही. मात्र विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी ही परिस्थिती सुद्धा समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, ह्या सगळ्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, परंतु ह्या सगळ्या समस्या आपण ह्या व्हिडिओमध्ये मांडल्या. याच्यावर सोल्युशन काय? मी 10 वर्ष प्रशासकीय अधिकारी पण होतो, त्यामुळे सोल्युशनच्या अँगलनं कसा विचार करायचा हे पण मी चांगला शिकलेलो आहे. याच्यावर अनेक चांगल्या प्रकारचं सोल्युशन आहे आणि संकटामध्ये संधी असते. हे एक प्रकारचं संकट आहे. यामध्ये काय प्रकारची संधी आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी आहे, जो पुढचा व्हिडिओ याचाच भाग 2 आपण करतोय, त्या भाग 2 मध्ये ह्या सगळ्या परिस्थितीवर उपाय काय, सोल्युशन काय आहे आणि यातून कशा पद्धतीनं आपण कमी खर्चामध्ये आपले स्वप्न पूर्ण करू शकतो ते आपण समजून घेणार आहे. पण ही रिअलिटी समजणं, ह्या रिअलिटीला एक्सपोज करणं अतिशय महत्त्वाचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांच्या हितासाठी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आज ते आपलं सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. धन्यवाद.